नमस्कार, मी सरिता आणि captain sarita या चॅनलमध्ये मी तुमचं खूप मनापासून स्वागत करते. आज आपण फ्रुट कस्टर्ड बनवायला घेतोय. आता हे फ्रुट्स कस्टर्ड बनवणं अगदी सोपं आणि घरात असलेल्या चार पाच वस्तूंपासून आपण ह्या वस्तू फ्रुट कस्टर्ड बनवण्यासाठी मी एक कढई घेतली आणि त्या कढईमध्ये एक लिटर दूध घालायचे. आता हे म्हशीचं दूध घेतलं आहे मी आणि एक लिटर म्हशीचं दूध हे पूर्णपणे आपल्याला आटवायचं नाही, तर हे फक्त आपल्याला उकळून घ्यायचे. त्याला एक उकळी आली की कमी करू आणि कमी केल्यानंतर हवे ते जिन्नस त्यामध्ये घालणार आहोत. चला सर्वप्रथम आपण मी एक दोन बाऊलमध्ये गार दूध थोडं थोडं काढून घेतलं. का बरं, तर छोट्या बाऊलमध्ये मी चार ते पाच काड्या केसरच्या घेतल्या आहेत. आता हे पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्हाला हवं असेल तर तुम्ही घालू शकतात किंवा स्किप करू शकतात. तर हे दुधात मी भिजवून ठेवलं जेणेकरून त्यामध्ये छान असा फ्लेवर आणि रंग आला पाहिजे म्हणून ते बाजूला ठेवलं त्यात दूध घालून. आणि आता दुसऱ्या बाऊलमध्ये कस्टर्ड पावडर घेते. आता हे कस्टर्ड पावडर घरी बनवू शकतो किंवा बाजारात पण मिळतं, सहज अवेलेबल होतं. आता यामध्ये या दुधामध्ये मी तीन ते चार चम्मच मी कस्टर्ड पावडर घालते. आता हे कस्टर्ड पावडर घातल्यानंतर छान असं एकजीव करायचे. हे एकजीव करण्यासाठी चमच्याने ढवळत राहायचे. यामुळे काय होतं, यामध्ये गुठळ्या होत नाही आणि गुठळ्या होणार नाही याची नक्कीच काळजी घ्यायची आहे. छान असं एकसारखं असं मिश्रण किंवा आपलं कस्टर्ड तयार करण्यासाठी आपल्याला कस्टर्ड पावडरचं मिश्रण व्यवस्थितपणे एकजीव करणं खूप महत्त्वाचं आहे. आणि ते एकजीव मिश्रण या संपूर्ण दुधामध्ये घालताना घ्यावायची काळजी देखील आपल्याला घ्यायची आहे. ती कशी घ्यायची ते तर मी नक्कीच सांगणार. चला पुढे पाहूया. आता हे दूध पाहू शकतात आपलं छान असं उकळलं आहे, त्याला छान अशी उकळी पण येते आणि मस्त असं उकळी आली की आता आपण हे एकजीव केलेलं कस्टर्ड पावडरचं मिश्रण आपण यामध्ये घालणार आहोत. आता हे मिश्रण घालताना नेहमी लक्षात घ्या, अगदी ए एकदम असं डायरेक्ट न टाकता हळूवारपणे त्याला सर्व बाजूने ट ओतायचं आहे आणि दुसरे ते आपण ढवळत राहायचं आहे. आणि ते ढवळत असताना किंवा ते गोल असं फिरवायचं आहे चमचा, जेणेकरून त्यामध्ये गुठळ्या होणार नाही आणि आपली कस्टर्ड जे आहे ते अगदी एकसारखं छान असं तयार झालं पाहिजे, म्हणजे कुठल्याही त्यात गाठी पडायला नको याची आपण काळजी घ्यायची. आता तत्पूर्वी मी यामध्ये चवीनुसार साखर घालते. हे दोन कप मी साखर घातली आणि साखर घालून आता आपण ती साखर वितळेपर्यंत छान असं हलवत राहायचं आहे. पाहू शकतात मस्त असं हे दूध असं खमंग तयार झालेलं आहे. त्यामध्ये फक्त आपण आतापर्यंत साखर घातलेली, आता आपण हे कस्टर्ड पावडरचं मिश्रण घालणार. बघा हे मिश्रण घालताना नेहमी लक्षात घ्या, अगदी हळूवार घालायचे आणि गॅसची फ्लेम मंद ठेवायची. काळजी घ्या, गॅसची फ्लेम मंद ठेवायचीच, कारण गॅसची फ्लेम जास्त असेल तर गुठळ्या नक्कीच पडतील आणि गुठळ्या पडल्या की आपलं कस्टर्ड तिथंच बिघडतं. असं व्हायला नको, त्यासाठी आपण एकसारखं छान असं ते हलवत राहायचं आहे याप्रमाणे. आणि खाली लागणार नाही किंवा चिटकणार नाही याची काळजी घ्यायची. आता हे मिश्रण छान असं हलवत आणि पाच अगदी दोन ते तीन मिनटं आपण उकळणार आहेत. आता त्याला दोन ते तीन मिनटात छान अशी उकळी पण येईल. आता ही उकळी आली की आपण गॅसची फ्लेम बंद करणार आहे, कारण हे मिश्रण आता यानंतर कस्टर्ड पावडर जेव्हा आपण ह्या मिश्रणात घातलं तर हे घातल्यानंतर आता आपण यामध्ये केसरच्या ज्या काड्या भिजवून ठेवल्या होत्या ते पण यात घातलं, पाहू शकतात. छान असं आता हे मिश्रण तयार झालं आणि त्या मिश्रण आता एकसारखं आपण हलवत राहायचं आहे. हे का हलवायचं आहे, यामुळे यात गाठी होणार नाही, खाली लागणार नाही आणि मंद आचेवरच छान उकळून घ्यायचं आहे. आता यामध्ये छान चवीसाठी वेलची पावडर घालते, मस्त असा सुगंध आणि मस्त अशी चव येण्यासाठी आपण वेलची पावडर घातली. आता हे मिश्रण छान असं मस्त ढवळत एक ते दोन मिनटं तीच प्रोसिजर करायची आहे आणि यानंतर आपण गॅस बंद करणार आहे. आता हे जसजशी वेळ जाईल तसतसं हे मिश्रण दाटसर होत जाईल आणि खूप असं दाट नसावं, खूप दाट असलं की अगदी पिठल्यासारखं होईल आणि मग ते खायला नको वाटेल. तर खूप दाटसर पण नको आणि खूप पातळ पण नको, असं मीडियम असं पाहिजे. आणि हे जे तुम्ही पाहू शकतात हे जे पातळ दिसतंय ते बघा, आता जसं जसं आता वेळ जाईल तसं तसं ते छान असं दाटसर होईल आणि खूप दाट नाही होणार, तर ते आपल्याला हवं तसं कस्टर्ड तयार होईल. हेच प्रमाण ठेवायचं आहे आणि छान असं मस्त कस्टर्ड आपलं तयार होतं. पाहू शकतात जसं जसं आता बघा छान असं दाटसर झालेलं आहे आणि त्याला छान अशी उकळी आली. आता आपण गॅसची फ्लेम बंद करूया आणि हे रूम टेम्परेचरवर गार होईपर्यंत असंच ठेवणार आहेत. पण ते गार होईपर्यंत देखील आपल्याला मधून अधूनमधनं दोन ते तीन वेळा ते चमच्याने एकसारखं किंवा ढवळून घ्यायचं आहे, खालीवर करून घ्यायचं आहे. ठीक आहे. आता रूम टेम्परेचरवर आलं, गार झालं की ते आपण एका पेल्यामध्ये काढून घेणार आहोत. एक काचेचा मोठा पेला आहे माझ्याकडे, त्या पेल्यामध्ये मी काढून घेते. आता एक लिटर दूध आहे, यामध्ये निदान आठ ते नऊ असे म्हणजे सात आठ असे बाऊल, छोटे बाऊल किंवा सात आठ लोकांसाठी कस्टर्ड तयार होते. आता हे फ्रूट कस्टर्ड, फक्त हे कस्टर्ड तयार झालं, आता आपल्याला फ्रुट्स कस्टर्ड बनवायचे म्हणजे यामध्ये फ्रुट्स ॲड करावे लागतील. तर आता फ्रुट्स तुमच्या चवीनुसार, मला तरी असं वाटतं बरेच जण म्हणतात की दुधासोबत हे फळ फळं खायला नको, ते खायला नको, तर जे गोड असतात आणि मऊ असतात अशी फळं आपण या कस्टर्डमध्ये घालू शकतो. तर चला आता यामध्ये तुम्ही केळी किंवा डाळिंबची दाणं आणि द्राक्षे वगैरे असे फळं घालू शकतात. तर मी डाळिंबाची दाणे आणि द्राक्षाचे काप असा मी यामध्ये घालणार आहे. आता हे संपूर्ण कस्टर्डमध्ये आपण फ्रूट्स घालायचे नाही आहेत, कारण फ्रूट्सला पाणी सुटतं आणि मग मॉइश्चर होऊन हे आपलं फ्रूट सॅलडचं जो स्ट्रक्चर आहे ते चेंज होतं, मग असं व्हायला नको. त्याच्यामुळे आपण एका छोट्या बाउलमध्ये पाहिजे तसं सर्विंग करायचं आणि सर्विंग करताना फ्रूट्स त्यामध्ये ॲड करायचे. आता फ्रूट्सने आपण सर छान असं मस्त सर्विंग करूया. एक छोट्या बाउलमध्ये मी कस्टर्ड घेतलं.
आणि त्यामध्ये आता आपण द्राक्षाचे काप आणि डाळिंबाचे दाणे घालूया. जर तुम्हाला या कस्टर्डमध्ये फ्रूट्स नको असतील तर तुम्ही ड्राय फ्रूट्स पण घालू शकतात आणि मग ती ड्राय फ्रूट्स रेसिपी होऊ शकते. तर ड्राय फ्रूट्स कस्टर्ड रेसिपी होऊ शकते. तर आज आपण फ्रूट्स कस्टर्ड म्हणूनच त्याचा मी हे करते आणि म्हणून मी फ्रूट्स घालते. हे फ्रूट्स पूर्णपणे ऑप्शनल आहेत, तुम्हाला हवी ती फळं तुम्ही यामध्ये ॲड करू शकता. छान मस्त असं फ्रूट्स कस्टर्ड तयार झालेलं आहे, पाहू शकतात. हे कस फ्रूट्स कस्टर्ड बनवायला सोपं पण हेल्दी असतं. अगदी लहान थोर मोठ्यांना सगळ्यांना अगदी छान असं हेल्दी आणि चवीचं खूप मस्त अशी मज्जा वाटते खायला. तर नक्की ट्राय करा आणि मुलांनाही वेगवेगळ्या अशा पद्धतीने डिशेस बनवून दिले तर नक्कीच त्यांच्या हेल्थसाठी खूप असं आवश्यक आहात. तर तुम्ही तुमच्या किचनमध्ये होऊन जाऊ द्यात. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे नक्की कमेंट्स करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि subscribe. Thank you thank you for watching. Bye.